सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील तळ कोकणातला गोवा सीमेलगतचा शेवटचा जिल्हा. या जिल्ह्यामध्ये आठ तालुके आणि सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवली असे तीन विधानसभा मतदारसंघ येतात. सिंधुदुर्गाचं राजकारण सध्या एकाच बड्या नेत्याभोवती फिरतं, ते म्हणजे माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे भाजप खासदार narayan rane. लोकसभेला त्यांची ताकद त्यांनी सिद्ध केली आहे. मात्र विधानसभेला ही लढाई थेट narayan rane विरुद्ध uddhav Thackeray अशीच होणार आहे. जिल्ह्यातील या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये ताकद कुणाची आहे? विधानसभेच्या मैदानात उतरण्यासाठी इच्छुक कोण आहेत? महाविकास आघाडी की महायुती? कुणाचं पारडं जड आहे? याच गोष्टींची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी माधवी देसाई. पाहूया सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विधानसभेचं गणित. मालवण वेंगुर्ल्यातील निळेशार अद्भुत असे समुद्रकिनारे ते आंबोलीसारखं नयनरम्य थंड हवेचं ठिकाण, ते सावंतवाडी दोडामार्गचा आंबे, काजू, फणस, नारळ, सुपारीच्या बागांनी भरलेला पट्टा अशी विविधता या मतदारसंघामध्ये दिसते. बागायतदारांचे, मच्छीमारांचे प्रश्न, अनेक दुर्गम गावातील रस्त्यांची दुर्दशा, दळणवळणाची अपुरी साधनं, पाणी, वीज अशा महत्त्वाच्या गोष्टींची वाणवा हे इथल्या मतदारांसाठी महत्त्वाचे मुद्दे आहेत. सुरुवातीला पाहूया सावंतवाडी मतदारसंघाचं गणित. सावंतवाडीमध्ये महायुतीकडून विद्यमान आमदार deepak kesarkar यांनाच उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित आहे. केसरकर यंदा चौथ्यांदा विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरतील. राष्ट्रवादी ते शिवसेना आणि बंडानंतर शिंदेंची साथ असा केसरकरांचा राजकीय प्रवास राहिलाय. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचा राणेंच्या विजयात मोलाचा वाटा होता. सावंतवाडीमध्ये राणेंना पंच्याऐंशी हजार तीनशे बारा मतं पडली, तर विनायक राऊतांना त्रेपन्न हजार पाचशे त्र्याण्णव मतं पडली. इथून राणेंना एकतीस हजारांहून अधिक मताधिक्य मिळालंय. केसरकरांनी जुनं वैर विसरून केलेल्या या मदतीची राणेंना विधानसभेला परतफेड करावीच लागेल. त्यामुळे यावेळी राणेंची ताकद ही केसरकरांसाठी जमेची बाजू असेल. आता विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचं गणित कसं होतं ते पाहूयात. त्यावेळी युतीकडून शिवसेनेतून केसरकर आणि भाजपकडून राणेंचे समर्थक राजन तेली उत्सुक होते. मात्र केसरकरांना उमेदवारी मिळाली आणि पक्षाचा एबी फॉर्म न मिळाल्यानं तेलींनी अपक्ष निवडणूक लढवली. राणेंनी त्यांची पूर्ण ताकद तेलींच्या पाठीशी उभी केली. त्यावेळी दीपक केसरकरांना एकोणसत्तर हजार सातशे चौऱ्याऐंशी मतं पडली, तर राजन तेलींना छप्पन्न हजार पाचशे छप्पन्न मतं पडली. राष्ट्रवादीच्या बबन साळगावकरांना फक्त पाच हजार तीनशे शहाण्णव मतांवर समाधान मानावं लागलं. केसरकरांचा केवळ तेरा हजार मतांनी विजय झाला. महायुतीकडून केसरकरांचं नाव जवळपास निश्चित असल्यामुळे तेली ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार अशी चर्चा आहे. तसं न झाल्यास ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवतीलच. भाजपमधील दुसरे इच्छुक विशाल परब हेही बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. शरद पवार गटाकडून कोकण विभागाच्या महिला अध्यक्षा अर्चना घारे यांचं नाव चर्चेत आहे. महाविकास आघाडीत ही जागा ठाकरेंनाच मिळण्याची दाट शक्यता आहे. तसं झाल्यास या मतदारसंघामध्ये शिंदे विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळेल.
आता पाहूयात कुडाळ मतदारसंघाचं चित्र. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेचे कट्टर शिलेदार vaibhav naik कुडाळचे आमदार आहेत. त्यांच्या विरोधात राणेंचे ज्येष्ठ पुत्र आणि माजी खासदार निलेश राणेंच्या नावाची जोरदार चर्चा होतीये. दोन हजार नऊ ला narayan rane कुडाळमधून विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदा ला राणेंना पराभूत करत vaibhav naik जायंट किलर ठरले होते. पुढे दोन हजार एकोणीस ला vaibhav naik दुसऱ्यांदा आमदार झाले. आता vaibhav naik हॅट्रिक करणार की त्यांचा विजयरथ रोखला जाणार हे पाहावं लागेल. नुकत्याच झालेल्या लोकसभेला वैभव नाईकांना त्यांच्याच पक्षाच्या विनायक राऊतांना मताधिक्य देता आलं नाहीये. कुडाळमध्ये नारायण राणेंना एकोणऐंशी हजार पाचशे तेरा मतं पडली, तर विनायक राऊतांना त्रेपन्न हजार दोनशे सत्याहत्तर मतं पडली. राणेंना कुडाळमधून सव्वीस हजारांपेक्षा जास्त मताधिक्य मिळाले. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला काय निकाल लागला होता पाहूयात. वैभव नाईकांना त्यावेळी एकोणसत्तर हजार एकशे अडुसष्ट मतं पडली होती, तर भाजप पुरस्कृत अपक्ष उमेदवार रणजित देसाईंना चोपन्न हजार आठशे एकोणीस मतं पडली. त्यावेळी वैभव नाईकांचं मताधिक्य होतं चौदा हजारांचं. दर दहा वर्षांनी या मतदारसंघाचा आमदार बदलतो हा इतिहास आहे. यंदा या इतिहासाची पुनरावृत्ती होणार की vaibhav naik नवा इतिहास घडवणार ते पाहावं लागेल. आता पाहूयात राणेंचा बालेकिल्ला असलेल्या कणकवली मतदारसंघाचं गणित. राणेंचा हा बालेकिल्ला दोन हजार चौदा आणि एकोणीसला नितेश राणेंनीच राखलाय. फक्त फरक हा आहे की दोन हजार चौदाला ते काँग्रेसमध्ये होते, आता ते भाजपचे आमदार आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाकडून सतीश सावंत यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघामध्ये लोकसभेला काय घडलं होतं ते पाहूयात. या मतदारसंघामध्ये नारायण राणेंना पडलेली मतं होती ब्याण्णव हजार चारशे एकोणीस, तर विनायक राऊतांना पन्नास हजार चारशे चोवीस मतं पडली. राणेंना इथून सुमारे बेचाळीस हजारांचं मताधिक्य मिळालंय. त्यामुळे इथली राणेंची मक्तेदारी सिद्ध झाली आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभेचं बलाबल पाहूयात. त्यावेळी नितेश राणेंना चौऱ्याऐंशी हजार पाचशे चार मतं पडली, तर सतीश सावंतांना छप्पन्न हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतं पडली. नितेश राणेंचं मताधिक्य होतं अठ्ठावीस हजारांचं. सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवली हे तीनही मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंकडेच राहणार अशी दाट शक्यता आहे. आता बंडानंतर ठाकरेंबाबतचा सहानुभूतीचा फॅक्टर जरी असला तरी लोकसभेला ठाकरेंची शिवसेना कोकणातून हद्दपार झाली आहे. विधानसभेला हा गड ठाकरे राखणार का हे मात्र येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं, सिंधुदुर्गातील तीनही मतदारसंघांमध्ये कोण बाजी मारेल? तुमची मतं कमेंट करून नक्की नोंदवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mumbai Tak ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.